नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांच्या आवडत्या लाडक्या Ignite Academy. मित्रांनो, आता TET परीक्षा झाली आणि पवित्रपोर्टल म्हणजे काय याबद्दल सगळ्यांच्या मनामध्ये शंका आहे किंवा बऱ्याच जणांना माहिती नाही नेमकं पोर्टल काय असतं, कशा प्रकारे असणार आहे पोर्टल, पोर्टलवरती नोंदणी कशी करायची, काय काय माहिती पाहिजे आपल्याकडे, कोणत्या बेसिक माहिती आपल्याला पोर्टलवरती नोंद करावी लागते, पोर्टलवरती नोंदणी कोणी करायला पाहिजे, अशा असंख्य प्रश्न तुमच्या डोक्यामध्ये आहे. या सगळ्या प्रश्नांचं उत्तर घेऊन हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे मी तुमच्यासाठी. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ही सगळी माहिती बघूया. तत्पूर्वी जे आपले मित्र नवीन आहेत, ज्यांना अजून तयारी करायची आहे, जे TET दिली परंतु TET होणं बाकी आहेत, त्या सगळ्यांसाठी मित्रांनो आपल्याकडे TET आणि टेटच्या खूप चांगल्या बॅचेस चालू आहेत. बघा, TET साठी पेपर 1 असेल, पेपर 2 असेल, जे अपियर मुलं आहे आपले किंवा ज्यांनी B.Ed आहे ज्यांना TET द्यायची आहे किंवा D.Ed appear वाल्यांनी जे TET दिला आहे परंतु ते अजून TET pass नाहीये किंवा नवीन सगळ्यांसाठी TETचा कोर्स तुमच्या सगळ्यांसाठी उपलब्ध आहे. ही Live + Recorded Batch आपली स्टार्ट होत आहे त्या 20 तारखेपासून, 20 जूनपासून. तर या बॅचमध्ये पहिल्या 500 विद्यार्थ्यांसाठी आपण पहिल्या 500 विद्यार्थ्यांसाठी 2499 एवढीच फीस ठेवणार आहोत आणि ही बॅच पूर्णतः Live + Recorded असणार आहे. सगळ्या गोष्टी या बॅचमध्ये मिळणार आहे. त्याचबरोबर जे आपले काही मित्र असेल त्यांना आता टेटची आतापासून तयारी करायची, त्यांच्यासाठी स्पेशल टेटचा कोर्स पण आपण सुरू केलेला आहे. ओके, चला मग स्टार्ट करूया. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण काय काय बघणार आहोत. तर बघा, मी तुम्हाला याबद्दल आता सगळ्यांनी TET दिली आहे, परीक्षा ऑनलाईन होती, IBPS ने परीक्षा घेतलेली आहे, अशा प्रकारची परीक्षा सगळ्यांची झालेली आहे. पण आता नेमकं काय काय घडतं तर या व्हिडिओच्या माध्यमातून पहिल्यांदा पोर्टल म्हणजे काय आपण समजून घेऊया की नेमकं हे पोर्टल कशासाठी, कुणी सुरू केलं, काय असणार आहे, काय काय होतं या पोर्टलवरती. तर नोंदणी कोणी करायची, किती मार्क असल्यास नोंदणी करायला पाहिजे किंवा कोणती माहिती तुम्हाला आवश्यक आहे, आतापासून तुमच्याकडे कोणती माहिती व्यवस्थित कलेक्ट करून ठेवणं गरजेचं आहे आणि पोर्टलला नोंद न केल्यास काय होऊ शकतं, एवढ्या सगळ्या गोष्टींबद्दल आपण चर्चा करणार आहे. पहिल्यांदा पोर्टल काय असतं ते आपण जाणून घेऊया. बघा, याला आपण पवित्रपोर्टल म्हणतो. तर पवित्र या शब्दाचा जर अर्थ बघितला फुल फॉर्म, तर portal for visible to all teachers recruitment, म्हणजे शिक्षक भरतीसाठी हे पोर्टल सुरू करण्यात आलेलं आहे. कोणी सुरू केलं आहे तर महाराष्ट्र राज्य शिक्षण विभागाने सुरू केलेलं पोर्टल आहे. हे ऑनलाईन प्लॅटफॉर्म म्हणूयात आपण याला, की ज्यामध्ये तुम्हाला शिक्षक पदासाठी अर्ज करण्याची आणि शाळांना शिक्षक निवडण्याची दोघांना पण, शाळांना पण म्हणजे ज्या संस्था असेल, शाळा असेल त्यांना पण आणि शिक्षकांना, दोघांना या पोर्टलच्या माध्यमातून शिक्षक उपलब्ध होतो. आपल्यांना शिक्षक म्हणून जॉब मिळतो आणि त्यांना शिक्षक उपलब्ध, अशासाठी असणारे एक पारदर्शकरित्या प्रोसेस चालावी अशासाठी हे पोर्टल सुरू करण्यात आलेलं आहे. या पोर्टलचा फायदा तुम्हाला ऑनलाईन अर्ज करता येतो. त्यानंतर शिक्षकांची निवड केली जाते. ज्या ज्या ठिकाणी आपण पात्र आहोत त्या त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी आपण आपल्या पोर्टलच्या माध्यमातून निवड आपली होते त्या ठिकाणी होत असते. त्यासाठी तुम्हाला काय काय आवश्यक क्रायटेरिया असतो तो मात्र त्या ठिकाणी पूर्ण करणं गरजेचं असतं. पारदर्शकता आणि पदोन्नती आणि बदली या संदर्भात सुद्धा हे पोर्टल काम करत असतं. अशा प्रकारे हे पोर्टल आहे. आणि टेटची दुसरी प्रोसेस म्हणजे TET झाल्यानंतर तुम्हाला करावं लागत असतं, ज्यावेळेस रिझल्ट लागेल, रिझल्ट लागल्यानंतर तुम्हाला पोर्टलवरती रजिस्ट्रेशन करावं लागणार आहे. मग कोणाकोणाला पोर्टलवरती रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे तर बघा, ज्या लोकांचं, ज्या विद्यार्थ्यांचं D.Ed झालंय किंवा आता ज्या नवीन DELED म्हणतो आपण त्याला, त्याच्यानंतर TET झालंय किंवा CTET pass आहे आणि टेटची एक्झाम दिलेली आहे, टेटची एक्झाम दिलेली आहे, हा एक मुद्दा कंपल्सरी आहे. बऱ्याच जणांचं होतं सर माझं बीएड झालंय, मी आता पोर्टल रजिस्ट्रेशन करू का? तर नाही. जर तुम्ही टेट एक्झाम दिली असेल तरच तुम्हाला पोर्टल रजिस्ट्रेशन करता येतं, अन्यथा पोर्टलवरती रजिस्ट्रेशन करता येत नाही. तर जरी तुम्ही करण्याचा प्रयत्न केला तर त्यासाठी आवश्यक असणारा लॉग इन ID किंवा त्यासाठी असणारा रजिस्ट्रेशन नंबर, रोल नंबर तुमच्याकडे उपलब्ध नसतो, त्यामुळे तुम्हाला पोर्टल रजिस्ट्रेशन करता येत नाही. त्याच्यानंतर ज्यांचं बीएड झालंय, ज्यांनी TET किंवा CTET दिली आहे म्हणजे ते पास आहेत आणि टेट एक्झाम दिलेली आहे, त्यांना पोर्टल रजिस्ट्रेशन करायचं आहे. किंवा ज्यांचं बीएड प्लस फक्त टेट एक्झाम दिली आहे त्यांना करायचं आहे. आणि आता हे M.Ed TET हे कशासाठी, तर बघा हे ह्या वेळेस इन्क्लूड होऊ शकतं, कारण लास्ट टाइम झालं होतं म्हणून सांगतोय. लास्ट टाइम बघा बऱ्याच जणांना आता सेकंड फेजमध्ये बऱ्याच जणांना डीएड कॉलेजवरती प्राध्यापक होण्याची संधी आली होती, तर त्या लोकांसाठी ज्यांचं M.Ed आहे आणि त्यांनी टेट एक्झाम दिलेली आहे त्यांना मात्र ही संधी होती, म्हणून यावेळेस सुद्धा ती संधी असू शकते, म्हणून इथं इन्क्लूड केलेलं आहे. इथपर्यंत आपल्या सगळ्यांसाठी कॉमन आहे. इन शॉर्ट सांगतो, ज्यांनी ज्यांनी टेट दिली आहे त्या सगळ्यांना शिक्षक होण्यासाठी तुम्हाला पोर्टलवरती रजिस्ट्रेशन करणं आवश्यकच आहे, त्याशिवाय तुम्ही शिक्षक होऊ शकत नाही. ओके, आता पोर्टलवरती रजिस्ट्रेशन करायचं पण तिथं काय काय माहिती भरावी लागते याची पण माहिती असणं गरजेचं आहे. जेव्हा पोर्टल एक्झॅक्टली सुरू होईल त्यावेळेस मी ती सगळी माहिती भरून तुमच्यासमोर स्क्रीनशॉट्स आहेत ते पण दाखवेल, पण सध्या तुम्ही तुमच्याकडे काय काय रेडी ठेवणं गरजेचं आहे त्याबद्दल बोलूयात आपण. बघा इथं तुम्हाला या प्रकारची माहिती, वैयक्तिक माहिती, एज्युकेशनल माहिती आणि प्रोफेशनल क्वालिफिकेशन तुमचं एवढी माहिती तुम्हाला भरावी लागत असते. पण तुम्हाला काही मूलभूत गोष्टी तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. जसं वैयक्तिक माहितीमध्ये तुम्हाला तुमचं नाव, तुमचा ऍड्रेस, पत्ता वगैरे, त्यासोबत तुमची कास्ट, तुम्ही कोणत्या कास्टचे आहे, त्यानंतर समांतर आरक्षण हा एक महत्वाचा मुद्दा आहे. समांतर आरक्षण हा मुद्दा इतका महत्वाचा आहे कारण याच मुद्द्यानुसार तुम्ही तुमच्या कॅटेगरीतून जरी असले तरी वेगळे पडत असता, म्हणून या सगळ्या माहिती अत्यंत अचूक भरणं गरजेचं आहे. जर का इथे तुम्ही चुकलात तर तुम्हाला मिळणारं आरक्षण त्यातनं बाहेर पडून जाता तुम्ही. मग महिला म्हणून असणारं आरक्षण असू द्या, दिव्यांग म्हणून असणारं आरक्षण असू द्या, प्रकल्पग्रस्तातलं आरक्षण असू द्या, कोणत्याही प्रकारचं असेल तर ते समांतर आरक्षणाची व्यवस्थित नोंद करणे गरजेचे आहे. आणि त्या संदर्भात तुमच्याकडे त्या त्या विभागाचं किंवा त्या जे तुम्ही आहात त्याचं सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, त्याशिवाय तुम्ही इथे ग्राह्य पकडले जात नाही. त्याच्यानंतर सगळ्यात IMP आणि महत्वाची गोष्ट, याशिवाय तुम्ही पोर्टलवरती पुढे जाऊ शकत नाही, ते म्हणजे काय, जेव्हा तुम्ही पोर्टलवरती पहिल्यांदा लॉग इन करता त्यावेळेस तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं असतं. रजिस्ट्रेशन करताना तुम्हाला पहिल्यांदा विचारला जातो तुमचा रजिस्ट्रेशन नंबर आणि रोल नंबर. तुम्हाला सर हे कोणता प्रकार आहे, आमच्याकडे कोणता रजिस्ट्रेशन रोल नंबर आहे, तर तुम्ही जेव्हा टेटचा फॉर्म भरला ना, TAITचा, त्या फॉर्मवरती तुम्हाला हॉल तिकीटवरती बघा, त्यावरती तुम्हाला रोल नंबर आणि रजिस्ट्रेशन नंबर दोन्ही गोष्टी आलेल्या आहेत. म्हणजे तुम्हाला हॉल तिकीट जपून ठेवणं गरजेचं आहे. त्या हॉल तिकीटवरती तुमचा रजिस्ट्रेशन नंबर, रोल नंबर दोन्ही गोष्टींचा उल्लेख आहे. या दोन्ही गोष्टींचा उल्लेख त्या ठिकाणी केला आहे आणि तुम्हाला तिथून ही सगळी माहिती तिथं भरायची आहे, कारण हेच तुमचा पुढचा रोल नंबर होत असतो. हा टेटचा जो क्रमांक आहे तुमचा, तोच क्रमांक त्या ठिकाणी रोल नंबर म्हणून ग्राह्य पकडला जात असतो. म्हणून रजिस्ट्रेशन नंबर आणि रोल नंबर दोन्ही गोष्टी वेगळ्या बरं का, दोन्हीचा संदर्भ तिथे येतो, दोन्ही गोष्टी टाकाव्या लागतात तुम्हाला. रजिस्ट्रेशन नंबर आणि रोल नंबर दोन्ही गोष्टी टाकाव्या लागतात. तुमच्या हॉल तिकीटवर तुम्ही आताही बघू शकता की रोल नंबर, रजिस्ट्रेशन नंबर दोन्ही आहे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाची माहिती जी तुम्हाला कनेक्ट करण्यासाठी महत्वाची ठरते आणि ती तुम्ही चुकीची दिली तर तुमचं नुकसान होऊ शकतं, त्यामध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणजे मेल आयडी. तुमचा प्रॉपर मेल आयडी असायला पाहिजे. जो पण मेल तुम्ही करता तर त्या ठिकाणी तुम्हाला जेव्हा जेव्हा प्रोसेस चालू होते त्याचे मेल येत असतात, किंवा तुम्ही इंटरव्ह्यूसाठी असाल किंवा झेडपीमध्ये सिलेक्शन असेल, कुठे असू द्या, तुम्हाला मेल दिले जात असतात. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर, न बदलणारा मोबाईल नंबर तिथे तुम्हाला टाकणं गरजेचं आहे. का? कारण मोबाईल नंबरवरती तुम्हाला वारंवार OTP येत असतो, त्यामुळे मोबाईल नंबर तो प्रॉपर टाका, व्यवस्थित टाका. आणि तुम्ही जो नंबर बदलणार आहे, जो चालू आहे, जो कंपल्सरी ठेवता तोच नंबर इथे टाका, कारण हा नंबर जर बदलला तर तो नंबर बदलून घेण्यासाठी तुम्हाला फार मोठी प्रोसेस करावी लागते. आणि असा भरपूर मुलांचा इश्यू झाला होता की त्यांनी मोबाईल नंबर बदलण्याचा प्रयत्न केला, परंतु मग त्यांना त्या प्रोसेसला पुन्हा सामोरं जावं लागलं होतं. मग तुम्हाला एज्युकेशन ऑफिसरकडे जा, त्यांच्याकडनं त्यांचा नंबर बदलून घ्या, परत ती प्रोसेस करा. यापेक्षा तुम्ही मोबाईल नंबर तोच वापरा जो तुम्ही कायमस्वरूपी वापरता, बदलणार नाही आणि तो चालू असेल. ओके, त्यानंतर TET असेल किंवा CTET असेल, तुम्ही जर पास असाल तर त्याचा रोल नंबर तुम्हाला इथे लागतो. तुम्ही रोल नंबर टाकल्या टाकल्या तुमची सगळी डिटेल्स त्या ठिकाणी येऊन जाते, फक्त रोल नंबर प्रॉपर टाकावा लागतो तुम्हाला. ही अत्यंत महत्वाच्या गोष्टी या सगळ्या तुम्हाला आवश्यकच आहे. त्याच्यानंतर तुम्हाला एज्युकेशनल माहिती भरावी लागते. एज्युकेशनल मध्ये आपण 10वी होतो, 12वी होतो, ग्रॅज्युएशन होतो, पोस्ट ग्रॅज्युएशन होतो. आपण जे जे क्वालिफिकेशन मिळवलेलं आहे त्या त्या तारखेच्या दिलेल्या तारखेपर्यंत ते सगळं क्वालिफिकेशन तुम्ही या ठिकाणी नोंद करू शकता. त्याचबरोबर त्याच्यावर असणाऱ्या डेट्स, त्याच्यावर असणारे मार्क्स, ग्रेड वगैरे हे सगळी माहिती इथं तुम्हाला व्यवस्थित फिलअप करावी लागते. आतापासून या सगळ्या गोष्टी क्लिअर करून ठेवा. त्याच्यानंतर प्रोफेशनल क्वालिफिकेशन म्हणजे तुम्ही डीएड केलंय, डीटीएड केलंय, डीएलएडी केलंय, त्याचबरोबर बीएड केलंय, एमएड केलंय, जे पण तुम्ही व्यावसायिक कोर्स केलेला आहे त्या व्यावसायिक कोर्सची माहिती तुम्हाला इथे भरावी लागत असते. एवढ्या गोष्टी तुम्हाला इथं खूप गरजेच्या आहे. म्हणजे यासोबत तुमचं कास्ट सर्टिफिकेट वगैरे ह्याही गोष्टी गरजेच्या आहे. एवढे सगळ्या गोष्टी तुम्हाला या पोर्टलवरती व्यवस्थित नोंद करावे लागत असतात. आणि त्याचबरोबर तुमचं एज्युकेशनल क्वालिफिकेशन आणि प्रोफेशनल क्वालिफिकेशन या दोघांमध्ये जे पण विषय आहेत यस, इथं ग्रॅज्युएशनचे विषय म्हणूयात आपण. हा विषय खूप महत्वाचा आहे. या विषयानुसारच पुढे तुम्हाला तुमचे प्रेफरन्स येत असतात. म्हणून तुम्ही जे पण ग्रॅज्युएशन केलंय, पोस्ट ग्रॅज्युएशन केलंय, त्याचे विषय मात्र व्यवस्थित नोंदवा मित्रांनो, कारण हे विषय जर चुकले तर तुम्हाला येणारे प्रेफरन्स पण तशाच पद्धतीने येत असतात. म्हणून हे विषय खूप महत्वाचे आहे. तुमचं मीडियम खूप महत्वाचं आहे. म्हणजे तुम्ही कोणत्या माध्यमामध्ये तुमचं ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन कंप्लीट केलंय, शिकला आहात तुम्ही, ते माध्यम सुद्धा महत्वाचं आहे. माध्यम आणि विषय या दोन गोष्टीवरती तुम्हाला काय येत असतात, पुढचे प्रेफरन्स येत असतात. त्याबद्दल आपण सविस्तर बोलूया, कोणता विषय कशा संदर्भात काय असणार आहे, कोणकोणत्या वर्गासाठी पात्र असणार आहे, सेपरेटली व्हिडिओ बनवतो मी आपण. सध्या आपण पोर्टल बद्दल माहिती घेऊया. बरं, आता बऱ्याच जणांच्या डोक्यामध्ये आहे की सर मी पोर्टलवरती नोंद नाही केली तरी सुद्धा शिक्षक होऊ शकतो का? तर शक्य नाही. जर का तुम्ही पोर्टलवरती नोंद केलेली नसेल तर तुम्ही शिक्षक होऊ शकत नाही. जरी तुम्ही TET झाली असेल, टेट झाला असेल, तुमचं सगळं होऊ द्या, पण तुम्ही जर पोर्टलवरती नसाल तर तुम्ही मात्र शिक्षक होऊ शकत नाही. पोर्टलवरती नोंदणी तरच तुम्ही शिक्षक, अन्यथा तुम्ही शिक्षक होऊ शकत नाही. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, बऱ्याच जणांना वाटतं सर मला कमी मार्क्स, माझा नंबर लागणार नाहीये, मी पोर्टलवरती नोंदणी करू का, काय फायदा होणार सर, मला 40च मार्क पडले, मला 60च मार्क पडले, 70च मार्क पडले. परंतु एक मित्रांनो, लास्ट टाइमचा अनुभव म्हणून सांगतो तुम्हाला, मार्क्स किती असू द्या, तुमची कॅटेगरी, तुमचा विषय, तुमचं ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन याच्यानुसार तुम्ही बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी पात्र होता. त्यामुळे जरी कोणाला 60 मार्क आहे, 70 मार्क आहे, 80 मार्क पडताय, कमी मार्क झाले, पण मला वाटतं पोर्टलवरती रजिस्ट्रेशन सर्वांनी करावं. रजिस्ट्रेशन असेल तर यदा कदाचित 60-70 मार्कावरती सुद्धा रिझल्ट येतो, कारण तुम्ही जसं जसं तुमचं क्वालिफिकेशन वाढत जातं तसं तुमची कॅटेगरी वेगळी होत जाते. म्हणजे तुम्ही सगळ्यांसोबत कॉम्पिटिशन होतं, वेगळं कॉम्पिटिशन होतं, मेरिट वेगवेगळं लागत असतं. म्हणून ज्यांनी टेट एक्झाम दिली त्या प्रत्येकाने पोर्टलवरती रजिस्ट्रेशन करा. जर रजिस्ट्रेशन असेल तुमचं तर तुम्ही पुढच्या प्रोसेसमध्ये पात्र होता. म्हणून सगळ्यांनी आवश्यक रजिस्ट्रेशन करावं. मग रजिस्ट्रेशन कसं करायचं, काय काय माहिती, कोणकोणत्या गोष्टी असणार आहे, डॉक्युमेंट्स काय काय लागणार आहेत आणि सेपरेटली रजिस्ट्रेशन करताना काय काय प्रोसेस होते या संदर्भात जेव्हा प्रोसेस चालू होईल त्याचा सेपरेटली व्हिडिओ घेऊन येतो. याच्यानंतर आपण यासाठी काय काय डॉक्युमेंट्स तुमच्याकडे आवश्यक आहेत याची पण लिस्ट घेऊन मी एक सेपरेटली व्हिडिओ घेऊन येतो तुमचा. या व्यतिरिक्त तुम्हाला अजून काही वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ पाहिजे असेल, तुम्हाला अजून कोणती माहिती पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की मेन्शन करा की सर आम्हाला याच्याबद्दल माहिती पाहिजे, याबद्दल एक व्हिडिओ बनवा, तर नक्की तशा प्रकारचे व्हिडिओ आपण घेऊन येणार आहोत. त्याचबरोबर तुमचे इतर मित्रमैत्रिणी असतील त्यांच्या सगळ्यांसाठी आपल्याकडे TET आणि टेटच्या बॅचेस चालू आहेत. TETची आता बॅच, न्यू बॅच आपल्याला लॉन्च केलेली आहे. 20 तारखेपासून, 20 जूनपासून ही बॅच आपली स्टार्ट होत आहे मित्रांनो. Live plus Recorded batch असणार आहे. ओके, याच्या व्यतिरिक्त आणखीन काही शंका, खाली एक नंबर स्क्रोल होतो आपला 8888996116, यावरती कॉल मेसेज करा. भेटूया. Thank you, धन्यवाद, जय हिंद.